चला, मी प्राध्यापक MADHUKAR THENG, संचालक एकलव्य स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र चिखली, जिल्हा बुलढाणा. आपल्या ऑनलाईन क्लासेसमध्ये महाराष्ट्र राज्यातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांच्या दृष्टिकोनातून अंकगणित हा विषय शिकणार आहोत. तर अंकगणित या विषयामध्ये आज घेणार आहोत बघा आपण शेकडेवारी. मग शेकडेवारी, आता या शेकडेवारीवर आधारित जर म्हटलं तर सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांमध्ये 1-2 क्वेश्चन नेहमीसाठी निश्चितपणे विचारला जातो. यावरूनच या घटकाचं स्पर्धा परीक्षांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्व आहे आणि त्याच दृष्टिकोनातून आपण घेऊया. बघा प्रश्न नंबर 1, एका दुकानदाराने वस्तूची किंमत 10% वाढविली, पुन्हा काही दिवसांनी किंमत 10% वाढविली तर मूळ किमतीत किती टक्के वाढ होईल? बघा मूळ किमतीत किती टक्के वाढ होईल. बघ मग या ठिकाणी आपण बघ मूळ किंमत बरोबर 100 मानूया. बघा मूळ किंमत बरोबर 100 मानूया. बघ मग काय झालं तर या 100वर मूळ किमतीवर सुरुवातीला काय झाले 10% वाढ. बघा सुरुवातीला झाली 10% वाढ. मग आणखी या सर्व यावरती झाली किंवा सर्व रकमेवरती झाली 10% वाढ, बरोबर आहे. म्हणजे आता या ठिकाणी काय तर दोनदा वाढ झाली. मग यासाठी जर म्हटलं तर आपल्याला शॉर्ट सूत्रामध्ये टाकता येते. बघा शॉर्ट सूत्रामध्ये बघा 100 गुणिला सुरुवातीला घ्यायचे आपल्याला 100 अधिक टक्के वाढ छेद 100, आणखी गुणिला 100 अधिक टक्के वाढ आणि छेद 100 बरोबर एकूणात झालेली वाढ, एकूणात किंवा एकूण वाढ तर शॉर्टमध्ये लिहिलं तरी चालते. मग सरळ आहे 100 गुणिला 100 अधिक 10 110 छेद 100 गुणिला 100 अधिक 10 110 छेद 100. मग सरळ सरळ आहे. मग समोर सांगता येते आपल्याला एकूण वाढ, समोर सांगता येते बघा एकूण वाढ. मग सरळ खालचे 1 2 3 4 0 कटले, वरतीचे पण 1 2 3 4 0 कटले, म्हणजे राहते बघा या ठिकाणी 11 गुणिला 11 बरोबर काय सांगता येते 121. मग आता आपल्या असं लक्षात आलं तर मूळ किंमत होती बघा 100 आणि आता झालेली किंमत आहे बघा 121. मग फरक काय पडला तर म्हणून 121 वजा 100 बरोबर 21 रुपये किंमत वाढली, 21 रुपये किंमत वाढली. मग आता रुपयांमध्ये किती वाढली बघा, 21 रुपये. पण आपल्याला विचारलेली आहे टक्केमध्ये किती वाढली, बरोबर आहे. म्हणून मूळ किमतीच्या 21 रुपये किती टक्के, म्हणजे मूळ किंमत 100 आणि या 100च्या किती टक्के म्हणजे x टक्के बरोबर वाढलेली किंमत 21, म्हणजे मूळ किमतीच्या किती टक्के बरोबर 21, म्हणजे वाढलेली किंमत असं आपल्याला या ठिकाणी शोधायचं. मग सांगता येते बघा, बघा 100 गुणिला x भागीला 100 बरोबर 21, म्हणून x बरोबर 21 गुणिला 100 भागीला 100, 100 100 कटले, x बरोबर राहतात बघा 21. म्हणून मूळ किंमत 21% वाढली, म्हणून मूळ किंमत 21% वाढली असं आपल्याला या ठिकाणी सांगितलं जाते. बघा प्रश्न समोरील सांगितला जाते. बघा एका दुकानदाराने वस्तूची किंमत 20% वाढविली, पुन्हा काही दिवसांनी 30% वाढविली, तर मूळ किमतीत किती टक्के वाढ होईल? मूळ किमतीत शेकडा किती वाढ होईल किंवा किती टक्के वाढ होईल? म्हणून या ठिकाणी बघा मूळ किंमत 100 मानूया, मूळ किंमत 100 मानूया आणि मग आपल्याला सांगता येते या 100 वरती सुरुवातीला किती वाढ झाली तर 20%, म्हणून 100चे 100 अधिक 20 छेद 100, परत परत गुणिला काही दिवसांनी पुन्हा 30% वाढ झाली, म्हणून सांगितलं जाते बघा 100 अधिक 30 छेद 100 आणि मग शेवटी सांगता येते एकूण वाढ. मग शेवटी सांगता येते आपल्याला एकूण वाढ किंवा एकूण शेवटी तयार झालेली किंमत. मग काय सांगता येते बघा 100 गुणिला 100 अधिक 20 120 छेद 100 गुणिला 100 अधिक 30 130 छेद 100 आणि बरोबर सांगता येते आपल्याला एकूण वाढ. मग सरळ सरळ आहे. मग आता काय तर खालचे 1 2 3 4 0 कटले, वरचे 1 2 3 4 0 कटले, म्हणजे 12 गुणिला 13, मग 13 दुनी 26, 26चे 6 आजचे आले 2, 13 1 13 अधिक 2 म्हणजे सांगता येतात आपल्याला 15. मग आता ही एकूण किंमत बरोबर आहे, एकूण किंमत काय मिळाली आपल्याला 100, मग 156 आणि सुरुवातीला होती 100. मग शेवटी काय झालं तर किंमत किती वाढली बघा, म्हणजे 156 वजा 100 बरोबर 56 रुपये किंमत वाढली. बघा 56 रुपये किंमत वाढली. आता आपल्याला या ठिकाणी सांगितलं गेलं तर किंमत काय झाली आता 56 रुपये, म्हणजे वाढलेले 56 रुपये हे मूळ किमतीच्या किती टक्के आहेत. बघा आता आपल्याला वाढलेले 100 रुपये सॉरी 56 रुपये हे मूळ किमतीच्या किती टक्के आहेत, म्हणून मूळ किंमत 100 आणि 100च्या किती टक्के म्हणजे x टक्के बरोबर सांगता येतात आपल्याला 56. मग सांगता येते बघा 100 गुणिला x भागीला 100 आणि बरोबर सांगता येते 56. म्हणून x बरोबर 56 गुणिला 100 आणि भागीला होतात 100, 100 100 कटले म्हणून x बरोबर राहतात 56. म्हणून मूळ किंमत किंवा मूळ किमतीत 56% वाढ झाली. बघा एका दुकानदाराने वस्तूची किंमत सुरुवातीला 10% कमी केली, काही दिवसांनी पुन्हा 15% कमी केली तर मूळ किमतीत किती टक्के घट होईल किंवा मूळ किंमत किती टक्के कमी होईल. म्हणून याही ठिकाणी आता मूळ किंमत बरोबर 100 मानूया. मग काय होते, सुरुवातीला 100 गुणिला 100 वजा 10, कारण घट केली म्हटल्यावर वजा, कमी केली म्हटल्यावर वजा, मग 100 गुणिला 100 वजा 10 छेद 100 गुणिला परत परत काही दिवसांनी काय तर 15% कमी केली म्हणजे 100 वजा 15 छेद 100 बरोबर शेवटी होणारी किंमत किंवा कमी होणारी किंमत. मग सांगता येते बघा 100 गुणिला 100 वजा 10 90 छेद 100 गुणिला 100 वजा 15 म्हटलं तर 85 आणि छेदात येतात 100. मग सरळ सरळ आहे, खालचे 1 2 3 0 कटले, वरचे 1 2 3 0 कटले आणि बरोबर राहते बघा कमी होणारी किंमत. म्हणून 9 गुणिला 85 छेद 10, 9 गुणिला 85 छेद 10 बरोबर कमी होणारी किंमत. मग बघा तर सुरुवातीला 9 गुणिला 85 करून घेऊया. नमा पाचे 45 5 हातचे आले 4, त्यानंतर नमा आठी 72 अधिक 4 म्हटलं तर येतात आपल्याला 76.
छेद 10. आणि मग बघा, मग समोर सांगता येत आपल्याला कमी होणारी किंमत. मग सरळ सरळ आहे. आता या ठिकाणी काय सांगितलं जाते आपल्याला बघा, 26 765.10, 765.10. मग आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला 10ने भागायचं, मग सरळ सरळ आपलं उत्तर येते बघा 76.5. म्हणजे आपली आता कमी होऊन किंमत किती झालेली आहे 76.5. म्हणून काय तर मूळ किंमत 100 वजा कमी झालेली किंमत 76.5 बरोबर येणारे उत्तर, म्हणजे आपल्या किमतीत पडणारा फरक. म्हणजे सरळ सरळ 100.0 वजा 76.5 आपल्याला यांची वजाबाकी करायची, म्हणजे एवढा आता या ठिकाणी किमतीमध्ये फरक पडेल. बघा बघा 0मधून 5 जात नव्हते, मागून एक हातचा घेतला 10, 10मधून 5 गेले खाली राहतात 5, पॉईंट खाली पॉईंट, मागून एक हातचा घेऊन झालते 10, पण एक हातचा समोर गेला राहतात 9, 9 मधून 6 गेले राहतात या ठिकाणी 3. मग परत मागून एक हातचा घेऊन झालते 10, पण एक हातचा समोर गेला राहतात 9, 9 मधून 7 गेले राहतात 2, आणि हा एक समोर गेला म्हणजे 0. आणि शेवटी काय तर 23.5 रुपयांनी किंमत कमी झाली. म्हणजे किती रुपये कमी झाली किंमत तर 23.5 रुपये कमी झाली. मग आता आपल्याला असं शोधायचं या ठिकाणी, तर मूळ किमतीच्या म्हणजे 100च्या किती टक्के म्हणजे x टक्के बरोबर कमी झालेली किंमत, तर किती रुपयांनी कमी झाली 23.5 रुपयांनी, म्हणजे 23.5 रुपये मूळ किमतीच्या 100चे किती टक्के, म्हणून सांगता येते बघा 100 गुणिला x भागीला 100 बरोबर 23.5, म्हणून x बरोबर 23.5 गुणिला 100 आणि भागीला पण 100, 100 100 कटले, म्हणजे x बरोबर 23.5, म्हणजे मूळ किंमत 23.5% कमी झाली किंवा मूळ किमतीत 23.5% घट झाली असं आपल्याला या ठिकाणी सांगितलं जाते. बघा, एक व्यक्ती आपल्या पगाराच्या 20% रक्कम पेट्रोलवर, 30% रक्कम घरभाड्यावर, 40% रक्कम जेवणावर खर्च करतो. शेवटी त्याच्याकडे 500 रुपये शिल्लक राहिले तर त्याचा मासिक पगार किती असेल? बघा बघा वरती 20%, 30% आणि 40% हा खर्च दाखवला, म्हणून आपल्या असं लक्षात आलं त्यानं 20% पेट्रोलवर खर्च केला, अधिक अधिक 30% रक्कम त्याने घरभाड्यावर खर्च केली, अधिक अधिक 40% रक्कम त्याने जेवणावर खर्च केली, म्हणजे एकूणात 20 अधिक 30 50 अधिक 40 बरोबर 90% रक्कम तो खर्च करतो, टक्के रक्कम खर्च करतो किंवा केले असं लिहूया आपण. म्हणून त्याच्याकडे 100 वजा 90 बरोबर 10% रक्कम शिल्लक राहिली. बघा टक्केमध्ये किती शिल्लक आहे त्याच्याकडे बघा आता 10%. टक्केमध्ये आपल्याला सांगता येते बघा त्याच्याकडे तर किती शिल्लक आहे आता 10%. आणि रुपयांमध्ये किती शिल्लक आहे त्याच्याकडे 500 रुपये. आणि रुपयांमध्ये मग रुपयांमध्ये 500 रुपये त्याच्याकडे शिल्लक आहे. मग आता आपल्याला या ठिकाणी काय करायचं तर टक्केमध्ये 10 आणि रुपयेमध्ये 500, 500 पण मग बघा आता 10% कोणाच्या, त्याच्या मूळ पगाराच्या 10% त्याच्याकडे शिल्लक आहे. म्हणून त्याचा मूळ पगार म्हणून मूळ पगार x मानूया, मूळ पगार बरोबर x मानूया. आणि मग त्याच्या मूळ पगाराच्या बघा त्याच्या मूळ पगाराच्या म्हणजे एक्सच्या 10% बरोबर सांगता येतात आपल्याला 500. बघा त्याच्या मूळ पगाराच्या म्हणजे एक्सच्या 10% बरोबर सांगितल्या जातात आपल्याला 500. म्हणून एक्स गुणिला 10 भागीला 100 आणि बरोबर सांगता येतात 500. म्हणून एक्स बरोबर 500 गुणिला 100 आणि भागीला सांगता येतात 10. मग खालील 1 0 वरील 1 0 कटले म्हणजे एक्स बरोबर 500 गुणिला 10. म्हणून एक्स बरोबर संख्यांच्या शेवटी 0, फक्त संख्यांचा गुणाकार 5 1 5 हे 2 1 3 0 ठेवून देऊया. म्हणून एक्स बरोबर 5000. म्हणून त्याचा मूळ पगार बरोबर किंवा त्याचा मासिक पगार बरोबर सांगितलं जाते आपल्याला 5000 रुपया. म्हणजे त्याचा मासिक पगार आपल्याला मिळाला या ठिकाणी 5000 रुपया. बघा आता आपल्याला समोर सांगता येते, एक व्यक्ती त्याच्या मूळ पगाराच्या 40% रक्कम घर खर्चासाठी खर्च करतो, राहिलेल्या रकमेपैकी 60% रक्कम प्रवासावर खर्च करतो, राहिलेल्या रकमेपैकी 50% रक्कम जेवणावर खर्च करतो, तर त्याच्याकडे शेवटी 600 रुपये शिल्लक राहतात. तर त्याचा मूळ पगार किती असेल किंवा मासिक पगार किती असेल? मग बघा मग म्हणून त्याचा मूळ पगार एक्स मानूया. बघा त्याचा मूळ पगार एक्स मानूया आणि आपल्याला त्याचा मूळ पगार या ठिकाणी शोधायचा. बघा मग आता सुरुवातीला तो खर्च किती करतो, 40%. मग मूळ पगाराच्या, तर एक लक्षात घ्या, मूळ पगार जर एक्स मानला तरी सर्वात शेवटी उरलेले काय आहेत आपल्याला उरलेले सांगता येतात रुपयांमध्ये 600 रुपये. पण मग आपल्याला स्टेप बाय स्टेप शोधायचं. बघा बघा तर मूळ पगाराच्या 40% खर्च केली आणि खर्च रक्कम बाजूला आपल्याला शिल्लक शिल्लक बघत चालायची आणि रकमेत शिल्लक किती राहते 600. मग जर त्याने मग आपल्याला कसं शोधायचं, मग मूळ पगाराच्या म्हणजे एक्सच्या सुरुवातीला 40% खर्च केला, याचा अर्थ 60% राहिला, 60% राहिला. परत परत घर खर्चासाठी त्यानं खर्च केला. बघा मग आता राहिलेल्या रकमेपैकी 60% प्रवासावर खर्च करतो. मग या ठिकाणी 60% खर्च करतो म्हणजे त्याच्याकडे राहिलेला किती आहे मग आता 40%. म्हणजे मूळ पगाराच्या 60%च्या आणि पुन्हा 40%च्या. बघा आता 60% त्यानं प्रवासावर खर्च केला, राहिलेल्या रकमेपैकी पुन्हा 50% खर्च केला, याचा अर्थ मग राहिलेल्या रकमेच्या 50% खर्च केला म्हणजे राहिला किती 50% आणि बरोबर किती राहिला मग तो रुपयांमध्ये 600. आणखी एकदा लक्षात घ्या, मूळ पगार एक्स मानला, मग मूळ पगार म्हणजे एक्सच्या सुरुवातीला त्याने 40% खर्च केला म्हणजे शिल्लक किती राहिला त्याचा 60%. मग आता या 60% राहिलेल्या पगारात पण त्यानं काय केलं, समोर आणखी 60% खर्च केला, मग 60% जर खर्च केला म्हणून राहिला किती 40%. पुन्हा राहिलेल्या पगारातून 50% खर्च केला म्हणजे राहिला किती 50%. म्हणजे राहिलेल्या रकमा टक्केमध्ये आणि रुपयांमध्ये येते 600 रुपये. म्हणून आपल्याला असं शोधायचं होतं तर एक्स गुणिला 60 भागीला 100 गुणिला 40 भागीला 100 गुणिला 50 भागीला 100 आणि बरोबर सांगता येते आपल्याला 600. मग एक्स बरोबर 600 आणि या सर्व रकमासमोर बाजू बदलून गेला अंश व छेदाची उलटपालट. मग राहते बघा गुणिला 100 भागीला 60 गुणिला 100 भागीला 40 गुणिला 100 आणि भागीला 50. बरोबर आहे. हे निघणार आता आपल्याला एक्सची किंमत. मग सरळ सरळ आहे, खाली 1 2 3 0 कटले, वरचे 1 2 3 0 कटले. मग राहते बघा आपल्याला एक्स बरोबर 600 गुणिला 100 भागीला 6 गुणिला या ठिकाणी सांगता येते बघा आपल्याला गुणिला 10 भागीला 4 गुणिला 1 भागीला 5. म्हणजे खालचे 1 2 3 0 कटले, वरचे 1 2 3 0 कटलेले आहे. मग या ठिकाणी 6 1 6 कटले, मग 6 1 6 6 0 0. आता या ठिकाणी बघा 4 5 20, मग 20 1 20 कटले, 20 5 100, म्हणून एक्स बरोबर राहतात 5 गुणिला 100 गुणिला 10. मग एक्स बरोबर 5 गुणिला 1 गुणिला 1 5 1 5, 5 1 5, शेवटी 1 2 3 0 ठेवून देऊया, म्हणजेच 5000. म्हणून त्या व्यक्तीचा मूळ पगार 5000 रुपये आहे. बघा समोर सांगितलं जाते, मधू आपल्या पगाराच्या 2/5 पट रक्कम घर खर्चावर खर्च करतो. राहिलेल्या रकमेपैकी 2/5 पट रक्कम प्रवासावर खर्च करतो. राहिलेल्या रकमेपैकी 1/4 पट रक्कम मित्रांसाठी खर्च करतो. शेवटी त्याच्याकडे 2700 रुपये शिल्लक राहतात, तर त्याचा मूळ पगार किती असेल? बघा मग आपल्याला काय करायचं, म्हणून त्याचा मूळ पगार एक्स मानूया, मूळ पगार एक्स मानूया. आणि लक्षात घ्या मित्रांनो, इथं 2/5 खर्च करतो 5 भागांपैकी 2 भाग, याचा अर्थ 3/5 त्याच्याकडे शिल्लक राहते. या पण ठिकाणी तर 2/5 खर्च करतो म्हणजे 3/5 शिल्लक राहते. या ठिकाणी 1/4 खर्च करतो म्हणजे 3/4 शिल्लक राहते. आणि सर्वात शेवटी शिल्लक रक्कम किती राहते त्याच्याकडे? 2700 रुपये. म्हणजे आपल्याला शिल्लक शिल्लक घेत चालायची. म्हणून एक्स गुणिला 2/5 म्हणजे 5 मधून 2 गेले राहतात किती? 3, म्हणजे 3/5 शिल्लक राहते, म्हणजे गुणिला 3/5. परत या ठिकाणी 2/5 खर्च करतो म्हणजे 5 मधून 2 गेले राहतात 3/5 शिल्लक राहते त्याच्याकडे. परत गुणिला या ठिकाणी 1/4 खर्च करतो म्हणजे 4 मधून एक भाग खर्च केला तर राहते 3/4, म्हणजे 3/4 आणि बरोबर सर्वात शेवटी त्याच्याकडे रक्कम राहते 2700. म्हणजे आपल्याला या ठिकाणी बघायचं, बघा एक्स गुणिला 3/5 गुणिला 3/5 गुणिला 3/4 बरोबर 2700 हे समीकरण आपल्याला या ठिकाणी सोडवायचं. म्हणजे एक्स बरोबर 2700 गुणिला हे बाजू बदलून गेल्यावर अंश छेदाची उलटपालट, बघा 5/3 गुणिला 5/3 गुणिला 4/3 आणि बरोबर जे येणार ते आपले त्याचा मूळ पगार असेल. मग बघा खाली 3 त्रिक, खाली 3 गुणिला 3 गुणिला 3 यांचा गुणाकार करून घेऊया. बघा 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, म्हणून 27 एक 27 कटले, वरती 27 एक 27, 27 0 0 0 0, म्हणून एक्स बरोबर राहतात बघा 100 गुणिला 5 गुणिला 5 गुणिला 4. बघा 100 गुणिला 5 गुणिला 5 गुणिला 4. म्हणून एक्स बरोबर बघा 100 गुणिला 5 गुणिला 5, 5 5 25 आणि 25 चौक 100. म्हणून एक्स बरोबर 1 गुणिला 1 1, सर्वात शेवटी 2 2 4 0 ठेवून देऊया. म्हणून एक्स बरोबर 10,000 म्हणजे त्याचा मूळ पगार बरोबर मिळाला बघा आपल्याला 10,000 रुपये. त्याचा मूळ पगार सांगितला जाते 10,000 रुपये. बघा समोरील प्रश्न आपल्याला सांगितला जाते. बघा मधू आपल्या पगाराच्या 5/12 पट रक्कम घर खर्चावर खर्च करतो. राहिलेल्या रकमेपैकी 3/7 पट रक्कम प्रवासावर खर्च करतो. राहिलेल्या रकमेपैकी 3/4 पट रक्कम मित्रांसाठी खर्च करतो. शेवटी त्याच्याकडे 280 रुपये शिल्लक राहतात. तर त्याचा मूळ पगार किती? तर त्याचा मूळ पगार किती? बघा मग आपल्याला 280 रुपये शिल्लक राहतात म्हणजे शिल्लक शिल्लक शोधत चालायची. म्हणून बघूया मूळ पगार बरोबर एक्स मानूया, मूळ पगार एक्स मानूया. म्हणून मग एक्सच्या बघा 5/12 पट खर्च करतोय. बघा सुरुवातीला खर्च हे सर्व त्याचे खर्च आणि शिल्लक दाखवली फक्त. मग बघा 5/12 पट खर्च करतो म्हणून 12 पैकी 5 भाग खर्च करतो, याचा अर्थ 7 भाग त्याच्याकडे शिल्लक राहतात म्हणजे 7/12 गुणिला परत 3/7 भाग खर्च करतो म्हणजे 7 पैकी 3 भाग खर्च करतो म्हणजे राहतात बघा 7 मधून 3 गेले 4, 4/7. परत गुणिला 3/4 भाग खर्च करतो म्हणजे 4 पैकी 3 भाग खर्च करतो म्हणून 1/4 भाग शिल्लक राहतात म्हणजे गुणिला 1/4 आणि बरोबर शिल्लक राहिलेली रक्कम बरोबर सांगितल्या जाते 280 रुपये. म्हणून एक्स बरोबर बघा 280 गुणिला 12/7 गुणिला 7/4 गुणिला 1/4. मग बघा 7 1 7 कटले, 7 चौक 28, 7 0 0, परत 4 1 4 कटले आणि 4 10 40. म्हणून एक्स बरोबर 10 गुणिला 12 गुणिला 7 आणि भागाकारात 1/4 म्हणजेच काय तर या ठिकाणी 4, मग 4 1 4, 4 त्रिक 12. म्हणून एक्स बरोबर 10 गुणिला 3 गुणिला 7, मग 10 त्रिक 30 आणि बघा मग राहते आपल्याला एक्स बरोबर 10 गुणिला 3 गुणिला 7. म्हणून एक्स बरोबर 7 त्रिक 21 गुणिला 10, 7 त्रिक 21 गुणिला 10. म्हणून एक्स बरोबर 21 गुणिला 1, 21 1 21, शेवटी 1 0 ठेवून दिलं म्हणजे एक्स बरोबर सॉरी मित्रांनो, आपण एवढं उदाहरण आणखी परत सोडून घेऊया. बघा, मूळ पगार जर एक्स मानला तर मग एक्सच्या काय तो 5/12 पट खर्च करतो, म्हणजे शिल्लक राहते बघा 7/12. परत परत तो 3/7 खर्च करतो, म्हणजे शिल्लक राहते बघा 4/7. परत गुणेला तो 3/4 खर्च करतो, याचा अर्थ शिल्लक राहते बघा 1/4 आणि बरोबर सांगता येतात आपल्याला 280. बरोबर काय तर सर्वात शेवटी शिल्लक राहिलेली रक्कम 280, म्हणून एक्स बरोबर 280. आता या सर्वांची बाजू बदलून गेल्यावर होणार उलटपालट, अंश व छेदाची उलटपालट, म्हणजे इथं होणार बघा 12/7 गुणेला 7/4 गुणेला 4/1. बघ सरळ आहे, 4 4 कटले, 7 7 कटले, म्हणजे एक्स बरोबर राहते 280 गुणेला 12. एक्स बरोबर राहते 280 गुणेला 12. मग एक्स बरोबर 12 0 0 12 8 96 शे 6 हातचे आले 9, हातचे आले 9. मग 12 दुनी 24 अधिक 9 बरोबर होतात बघा 33, म्हणजे एक्स बरोबर 3360. म्हणून त्याचा मूळ पगार बरोबर सांगता येते बघा 3360 रुपये. त्याचा मूळ पगार सांगितला जाते आपल्याला 3360 रुपये. मित्रांनो आणखी एकदा लक्षात घ्या. बघा बघा काय सांगता येते, एक्स गुणेला 5/12 खर्च झाला म्हणून 7/12 वाचला, गुणेला 3/7 खर्च झाला म्हणून 4/7 राहिला, शिल्लक राहिला, गुणेला 3/4 खर्च झाला म्हणून 1/4 राहिला आणि सर्वात शेवटी शिल्लक राहिला 280. म्हणून एक्स बरोबर फक्त काय तर मागील अंश व छेदातील संख्या समोर गेल्या उलटपालट झाल्या, म्हणजेच काय 7/12 समोर गेल्यावर 12/7 गुणेला 4/7 समोर गेल्यावर 7/4 गुणेला 1/4 बाजू बदलून गेल्यावर 4/1, म्हणजे 4 4 कटले, 7 7 कटले, एक्स बरोबर राहतात 280 गुणेला 12, म्हणून एक्स बरोबर 280 गुणेला 12 म्हणजे 3360. म्हणून त्याचा मूळ पगार बरोबर होता बघा 3360 रुपये. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे अतिशय साध्या, सोप्या आणि सरळ भाषेमध्ये अंकगणित हा विषय शिकण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल Madhukar THENG हे सबस्क्राईब करा, लाईक करा व तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा.
जेणेकरून मी अपलोड केलेले व्हिडिओ कोणत्याही वेळी तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील व तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकाल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे आपले यूट्यूब अकाउंट Madhukar THENG यावर आपले अंकगणित या विषयाचे 25% सिलेबस आपण डेमो लेक्चर्स म्हणून अपलोड करतोय. आणि तुम्हाला जर मी शिकवलेलं अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये आणि सोप्या पद्धतीमध्ये समजत असेल, आवडत असेल आणि ते तुमचे भावी आयुष्य घडविण्यासाठी, एखादी नोकरी मिळवण्यासाठी तुम्हाला फायदेशीर ठरेल असं वाटत असेल तर तुम्ही आपली अंकगणित या विषयाची 100% विषयाची DVD सुद्धा उपलब्ध आहे, तर ते तुम्ही DVD मागवू शकता. DVD मागविण्यासाठी माझा मोबाईल नंबर 9767326586 या मोबाईल नंबरला संपर्क साधून तुम्ही संपूर्ण अंकगणित या विषयाची DVD सुद्धा मागवू शकता. धन्यवाद.